आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी आनंद इंगोले. वर्धा जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचं मतदान आज अर्थात शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी संपन्न होत आहे. महिनाभरामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाल्यापासून प्रचाराच्या तोफा थंड होईस्तोवर निवडणुकीचं वातावरण होतं. उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार शरद पवार, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, दिल्लीचे खासदार संजय सिंग, उद्धव ठाकरे आदींच्या प्रचारसभांनी लोकसभेचं मैदान गाजवलं. या महिन्यामध्ये सुरुवातीपासून अवकाळीनं चांगलीच दाणादाण करून टाकली. सातत्यानं ढगाळी वातावरण राहत असल्यानं उन्हाळा की पावसाळा असा प्रश्न उपस्थित झाला. याशिवाय अचानक अवकाळीचा पाऊस येत असल्यानं गारपीट आणि वादळाचाही सामना करावा लागला. परिणामी शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या अवकाळी पावसात एक बैलजोडी ठार झाली. एका घरासह गोठ्यावर छप्पर उडाल्यानंही अनेकांना नुकसानीचा सामना करावा लागला. वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी एकूण चोवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली. पाच एप्रिल रोजी झालेल्या छाननीअंती सव्वीस उमेदवार वैध ठरले होते. शैलेश अग्रवाल आणि माधुरी अरुणराव डहारे या दोन्ही अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे चोवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. यात तीन राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे उमेदवार आहे. दहा नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे उमेदवार आणि अकरा अपक्ष अशा एकूण चोवीस उमेदवारांचा समावेश आहे. निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांमध्ये Amar Sharadrao Kale, Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, doctor Mohan Ramraoji Raikwar, Bahujan Samaj Party, Ramdas Chandrabhan Tadas, Bharatiya Janata Party यांचा समावेश आहे. तर नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्षांचे उमेदवार अक्षय मेहरे, अखिल भारतीय परिवार पार्टी, आशिष लेखीराम इझनकर, विदर्भ राज्य आघाडी, उमेश सोमाजी वावरे, महाराष्ट्र विकास आघाडी, कृष्णा अण्णाजी कलोडे, हिंद राष्ट्र संघ, कृष्णा सुभाषराव फुलकरी, लोकस्वराज्य पार्टी, दीक्षिता आनंद, देश जनहित पार्टी, मारुती गुलाबराव उईके, Gondwana Gantantra party, doctor Moreshwar Ramji Nagrale, Republican Party of India, प्राध्यापक Rajendra Gulabrao Salunkhe, Vanchit Bahujan Aghadi, Ramrao Bajirao Ghodaskar, All India Forward Bloc यांचा समावेश आहे. निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांमध्ये अपक्ष उमेदवार अनिल केशवरावजी घुशे, अरविंद शामराव लिल्लोरे, आसिफ किशोरबाबा पवार, जगदीश उद्धवराव वानखेडे, पूजा पंकज तडस, ॲडव्होकेट भास्कर मारोतराव नेवारे, रमेश सिन्हा, राहुल विजयेश्वरराव श्रीराव, सुहास विठ्ठलराव ठाकरे यांचा समावेश आहे. निवडणूक विभागाने विविध उपक्रमांच्या माध्यमातून नवमतदारांची नोंदणी केली असून वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत अठरा ते एकोणीस वयोगटातील पंचवीस हजार एकशे चोपन्न नवमतदार पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावत आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघात समावेश असून अमरावती दोन आणि वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहाही विधानसभा मतदारसंघातील अठरा ते एकोणीस वयोगटातील पंचवीस हजार एकशे चोपन्न नवमतदार पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावत आहेत. धामणगाव विधानसभा मतदारसंघातील तीन हजार चारशे बावन्न, मोर्शी विधानसभा मतदारसंघातील दोन हजार सातशे बासष्ट, आर्वी विधानसभा मतदारसंघातील पाच हजार दोनशे एकोणऐंशी, देवळी विधानसभा मतदारसंघातील चार हजार छप्पन्न, हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातील चार हजार एकशे सत्तेचाळीस आणि वर्धा विधानसभा मतदारसंघातील पाच हजार चारशे अठ्ठावन्न नवमतदारांचा यामध्ये समावेश आहे. सहाही मतदारसंघातील एकूण एक हजार नऊशे सत्त्याण्णव मतदान केंद्रांवर उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून सुविधा करण्यात आल्या आहे. यासोबतच पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठीही उपाययोजना केली आहे. फ्री अँड फेअर निवडणुकीसाठी प्रशासनानं चांगलीच सज्जता दाखवलेली आहे.
आताच आपण वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलं नागपूर केंद्रावरून.